नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित कोळदे येथील अनुदानित उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून निकाल शंभर टक्के लागलेला आहे. इयत्ता बारावी कला व विज्ञान शाखेच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार संस्थेचे चेअरमन तथा नंदुरबार नगर परिषदेचे माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी यांच्या हस्ते आज करण्यात आलेला आहे. फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी परीक्षेच्या ऑनलाईन निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. त्यात नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित अनुदानित उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोळदे येथील बारावी कला व विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला. शाळेत विज्ञान शाखेतून राजनंदिनी बागुल प्रथम, सुमन वसावे द्वितीय, संगीता वसावे तृतीय आणि कला शाखेतून समीर वळवी प्रथम, शितक्षा नाईक, अविना पावरा द्वितीय, अंजली अहिरे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. यशस्वी विद्यार्थ्यांच्या संस्थेचे संचालक तथा नंदुरबार नगर परिषदेचे माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य शैलेंद्र रघुवंशी यांच्यासह प्राध्यापक व गुणवंतांचे पालक उपस्थित झालेले होते.